नमस्कार मित्रांनो, मी श्रुती आणि ए जी सी स्पोर्ट्समध्ये तुमचं स्वागत करते. डिसेंबर महिन्यात टेनिसमध्ये असं काहीतरी होणार आहे जे ऐकल्यावर तुम्ही शॉक व्हाल. आहेच तेवढं इंटरेस्टिंग, कारण मॅच होणार आहे एका मेल आणि फिमेल प्लेयरमध्ये. हो, अगदी बरोबर ऐकलेत, पुरुष आणि महिला टेनिसमधील दोन जबरदस्त खेळाडू अरियाना Sabalenka आणि निक किर्गियोस या डिसेंबरमध्ये समोरासमोर येणार आहे. आणि या व्हिडिओमधून आपण या इंटरेस्टिंग मॅचबद्दल आणि असं याआधी काही झालं होतं का, त्यात काय झालं होतं यावर नजर टाकणार आहोत. तर आता मुद्द्यावर येऊयात. ही मॅच म्हणजे एक नॉर्मल मॅच नाही आहे. Sabalenka ही वुमेन्स टेनिसची सध्याची वर्ल्ड नंबर वन खेळाडू आहे, तर कार्गियोसची पुरुषांमध्ये रँकिंग सध्या सहाशे बावन्न आहे आणि या एन्काउंटरला लोक बॅटल ऑफ सेक्सेस असं म्हणतात, म्हणजे पुरुष विरुद्ध महिला अशी ही लढाई. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की world number one woman player एका रँकिंगमध्ये एवढ्या खाली असलेल्या पुरुष खेळाडू विरुद्ध का खेळणार? या सामन्याचं नक्की महत्त्व काय आणि बॅटल ऑफ सेक्सेस या शब्दाचा एवढा वाद का आहे? तर या सगळ्याचं मूळ जवळपास पन्नास वर्षापूर्वीच्या एका गोष्टीमध्ये दडलंय. सुरुवात करूयात हा सामना कुठे होणार इथून. तर हा इव्हेंट दुबईमधील कोका कोला अरिनामध्ये अठ्ठावीस डिसेंबर रोजी होणार आहे. या सामन्याचं आयोजन करणाऱ्या एजन्सीने स्पष्ट केलंय की हा टेनिस इतिहासातील एक महत्त्वपूर्ण बॅटल ऑफ सेक्सेस सामना असेल. ही मॅच एवढी चर्चेत येण्याचं खरं तर दोन कारण आहेत. पहिलं म्हणजे महिलांचं प्रतिनिधित्व. वर्ल्ड नंबर वन असल्याने Sabalenka ही महिला टेनिस आणि प्रत्येक महिला खेळाडूचं प्रतिनिधित्व करते. सबलेंकाने स्वतः म्हटलंय, मला निकबद्दल प्रचंड आदर आहे, पण मी माझ्या गेमने महिला टेनिसचं प्रतिनिधित्व करायला रेडी आहे. दुसरं कारण आहे कार्गियोसची रँकिंग आणि त्याची ताकद. त्याची सध्याची रँकिंग सहाशे बावन्न आहे आणि गेल्या दोन वर्षापासून दुखापतीमुळे तो कॉम्पिटेटिव्ह टेनिसपासून दूर आहे. पण त्याच्या टॅलेंट आणि गेमबद्दल बोलायचं झालं तर तो कोणत्याही दिवशी टॉप टेन प्लेयर्सला हरवण्याची ताकद ठेवतो. त्याची सर्व्हिस आणि अग्रेसिव्ह खेळ वुमन प्लेयरवर भारी पडू शकतो अशी सुद्धा बरीच चर्चा सुरू आहे. आणखी एक कारण आहे ज्यामुळे या मॅचची जबरदस्त चर्चा होतीये आणि ते म्हणजे काही एक्सपर्ट्सच्या मते या अशा मॅचमुळे लिंग आधारित वादांना हवा मिळेल. इकडे आज female tennis player high quality गेमने जगभरातील टेनिस फॅन्सचा आदर कमवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच वेळी रँकिंगमधली टॉपची प्लेअर जर मॅच हरली तर त्या सगळ्यावर पाणी फेरलं जाईल असं सुद्धा अनेकांचं मत आहे. ते म्हणताय कितीही झालं तरी पुरुष आणि महिला यांच्यातील ताकद आणि स्टॅमिना यात फरक आहे. त्यामुळे जर अरियाना हरली तर ते वुमेन टेनिससाठी चांगलं नसेल. जेव्हा जेव्हा बॅटल ऑफ the सेक्सेसबद्दल बोललं जातं तेव्हा ते वादाच्या भोवऱ्यात येतच. क्रिटिक्स म्हणतात जर ही मॅच खरंच सिरियस असली असती तर रँकिंगमध्ये सहाशे बावन्नवा प्लेअर का? जर मेन्स टीम्सची लेवल टेस्ट करायची असेल तर टॉप टेन किंवा किमान टॉप फिफ्टीमधल्या प्लेअर निवडायला हवा होता. किर्गियोस एकतर दुखापतीमुळे बाहेर असतो, त्यामुळे हा सामना फक्त एक एक्झिबिशन शो आहे जो अशा सेन्सिटिव्ह टॉपिकच्या आधारावर पैसे कमवण्याचा प्रयत्न करतो अशी टीका होती.
तर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झालेल्या बॅटल ऑफ the सेक्सेसचा खरा मोटिव्ह इक्वॅलिटी स्थापित करणं हा होता. पण आजच्या या मॅचेसचा मोटिव्ह फक्त एंटरटेनमेंट आणि पब्लिसिटी स्टंट आहे, अशी टीका एक्सपर्ट्स करतायत. तर ही मॅच टेनिसमध्ये सेक्सिझम पुन्हा जिवंत करत आहे, असं सुद्धा काही जणांचं मत आहे. पण एक मिनटं, तुम्हाला माहिती आहे का, एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये जेव्हा पहिल्यांदा अशी बॅटल झाली होती तेव्हा एका महिला खेळाडूने एका पुरुष दिग्गजाला हरवून जगाला मोठा धक्का दिला होता. चला, पन्नास वर्षापूर्वीच्या त्या ऐतिहासिक क्षणाकडे पाहूयात. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झालेल्या बॅटल ऑफ the sexes हा फक्त एक सामना नव्हता, तर तो सामाजिक आणि राजकीय चळवळीचा एक भाग होता. हा वाद सुरू झाला बॉबी रिग्ज नावाच्या निवृत्त पुरुष खेळाडूमुळे. बॉबी रिग्ज हा एकेकाळी वर्ल्ड नंबर वन पुरुष खेळाडू होता, पण निवृत्तीनंतर त्याने उघडपणे दावा केला होता की महिला टेनिस दर्जाहीन आहे. तो सतत म्हणायचा की पुरुषांचा खेळ स्त्रियांपेक्षा कितीतरी पट चांगला आहे आणि कोणत्याही टॉप फिमेल प्लेयरला त्याला हरवता येणार नाही, जरी तो पंचावन्न वर्षाचा असला तरी. त्याने स्वतःला शोमॅन असं नाव दिलं होतं. पहिला सामना आणि पहिला धक्का. बॉबी रिग्सने पहिल्यांदा त्यावेळच्या world number one Margaret Court हिला आव्हान दिलं. कोर्टने ते आव्हान स्वीकारलं, पण दुर्दैवाने या सामन्यात बॉबी रिग्सने मार्ग्रेट कोर्टचा पराभव केला. या विजयानंतर रिग्सचा अहंकार आणखी वाढला आणि त्याने जाहीरपणे महिला टेनिसची खिल्ली उडवण्यास सुरुवात केली. बॉबी रिग्सने मार्ग्रेट कोर्टला हरवल्यानंतर महिला टेनिसच्या वतीने आव्हान स्वीकारलं ते महान खेळाडू बिली जीन किंग यांनी. त्यांना माहीत होतं की हा सामना जिंकणं फक्त टेनिसच नाही तर महिलांच्या सन्मानाची गोष्ट आहे. हा सामना सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये ह्युस्टन टेक्सास येथे झाला आणि त्याला मदर ऑफ ऑल बॅटल्स असं म्हटलं गेलं. या हिस्टॉरिक मॅचमध्ये बिली जीन किंगने रिग्सचा सहा चार, सहा तीन, सहा तीन असा सरळ सेटमध्ये दारुण पराभव केला. या विजयाने बॉबी रिग्सचा अहंकार मोडून काढला आणि महिला ॲथलीट्सना मोठा आत्मविश्वास मिळाला. या सामन्यानंतरच टेनिसमध्ये महिलांना इक्वल पे आणि समान संधी मिळवून देण्याच्या प्रयत्नांना गती मिळाली. त्यामुळे हा सामना आजही इतिहासातला सर्वात महत्त्वाचा टेनिसचा सामना मानला जातो. आणि आता पन्नास वर्षांनी Sabalenka आणि Kyrgios यांच्यातील हा सामना त्याच ऐतिहासिक नावाने खेळवला जातोय. पण या सामन्यात कोण जिंकणार? World number one Aryna Sabalenka तिची टेक्निक वापरून कार्गियोसच्या ताकदीवर मात करेल का, की कार्गियोसचा अग्रेसिव्ह गेम आणि स्पीड तिच्यावर भारी पडेल? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.